येवला शहरातील शनी पटांगण इंद्रनील कॉर्नर विंचूर चौफुलीसह परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात फळभाजी तसेच कपडे यांच्यासह इतर विक्रेत्यांनी रस्त्यावर अतिक्रमण केले होते यावर येवला नगरपालिकेच्या वतीने पोलीस बंदोबस्तात घात कारवाई करत सदर अतिक्रमण हटवण्यात आले असून हो यापुढे जर कोणी अतिक्रमण केल्यास त्यावर कठोर का कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती नगरपालिकेच्या वतीने देण्यात आली आहे स्टार टू महाराष्ट्र न्यूज मुख्य संपादक शाकीर शेख येवला उंच उत्सव पूर्वीचं मेमरोध अनिषानी पटांगणातील परिसर या सर्व ठिकाणी अतिक्रमणमुळे अतिक्रमण निर्मूलन म्हणून या याकडे पोलीस प्रशासनाचं सहाय्य या निमित्ताने मी पुन्हा एकदा सर्व अतिक्रमणधारकांना आवाहन करतो की आपण स्वतःहून त्या अतिक्रमण काढून जाऊ आणि नुकसान होऊन कर्त केलेलं सामान पुन्हा परत भेटणार नाही सर्व भाजीदार भाजी विक्रेत्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की अधिकृत भाजीबाबा मार्केट तिथं सर्वांनी शुद्ध व्हावं मोठं भाजी तेच भाजीपाला विकावा असं मी सर्वांना आवाहन करतो नागरिकांनाही आवाहन करतो अतिक्रमण विरोधी काही आपली तक्रार असेल तर नगरिक करावी आणि दुसऱ्या कोणाकडे आपण भाजीपाला अनधिकृत ठिकाणी बसणारे भाजीपाले भाजी करू खरेदी करू शकतो किंवा कोणतेही खरेदी कपडे असो भेळभत्ता असो ते अनधिकृत ठिकाणी करू नये त्याने आपल्या शहराच्या सौंदर्यात भर पडेल आणि हे आपल्या सर्वांच्या फायद्याचं नमस्कार येवला नगर परिषदेतर्फे आज अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवण्यात आली त्यात नागरिकांनी सहकार्य केलं माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी आपलं जे अतिक्रमण असेल ते स्वतःहून काढून घ्यायचं आहे आणि लोकांनी पण अतिक्रमण ज्यांनी केलेलं आहे त्या लोकांकडनं खरेदी जर नाही केली आणि जिथं अधिकृत गाडी दिलेली आहे त्या ठिकाणी जर ते खरेदीसाठी गेले तर आपलं शहर सौंदर्यामध्ये भर पडेल